छत्रपती संभाजीनगर शहरातील मतदार यादीत नाव नोंदणी करण्यासाठी खोटे दस्तऐवज सादर करून निवडणूक आयोगाची फसवणूक केल्याप्रकरणी प्रशासनाने आठ जणांविरोधात सिटी चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. शहरातील पूर्व विधानसभा मतदारसंघात हा सगळा प्रकार उघडकीस आला आहे.
यामुळे या मतदारसंघाचे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांनी संबंधिताविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी नायब तहसीलदार देविदास खटावकर यांना प्राधिकृत केले. त्यानुसार खटावार यांनी सिटी चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. इम्रान मुनाफ बागवान, रबिया हुसेन शेख, मुमताज बेगम शेख, शेख इसाक शेख रहेमत, नसरीन वाहेद पठाण, सोहेल सरवर खान, सय्यद आरिफ बशीर आणि झाकिया सुलताना शहजाद खान यांच्या विरोधात ही तक्रार देण्यात आली. खाडाखोड करून दुसऱ्याचे लाईट बिल सादर. मतदार नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टलवर फॉर्म सहा नंबर भरवण्याकरिता मूळ रहिवासी व वयाबाबत पुरावे सादर करणे अनिवार्य आहे. परंतु आठ नागरिकांनी मतदार यादीत नाव नोंदणी करण्यासाठी रहिवासी पुराव्यांमध्ये दुसऱ्याचेच म्हणजे चुकीच्या नावाचे लाईट बिल जोडून त्यात खाडाखोड करून खोटे पुरावे दाखल केले. या पुराव्याची ऑनलाईन पडताळणी महावितरण कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळावर तपासणी केली असता सदर लाईट बिल हे अर्जदाराचे नसून दुसऱ्याचे असल्याचं आढळून आले. रहिवासी पुराव्यामध्ये ग्राहक क्रमांक, लाईट बिलाचा दिनांक, ग्राहक क्रमांक हा जुळत असून नावात मात्र तफावत दिसून येत आहे. यावरून पुराव्यामध्ये खोटे एडिटिंग करून दाखल केल्याचं सिद्ध होत आहे, असं प्रशासनाने दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.